सांगली सिव्हिल रुग्णालय निधी असूनही रुग्णालयाचं काम धीम्या गतीने सुरू आहे. रुग्णांना पायरीवर व झाडाखाली बसून उपचार घ्यावे लागतात. माणूस गेला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, असा आरोप आमदार यांनी विधान परिषद अधिवेशनामध्ये उपस्थित केला. सांगली सिव्हिल रुग्णालयाची सध्या बिकट परिस्थिती आहे. त्या ठिकाणी सिव्हिल रुग्णालयामध्ये लोकांची गैरसोय होतीये. तसेच डॉक्टरांनी निवासस्थानाची व्यवस्था सुद्धा बिकट आहे. आमदार अरुणांना लाड यांनी विधान परिषद अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Sangli जिल्ह्याच्या आज वसंतदादा रुग्णालयात आज निधी आहे, कामकाज चालू आहे, पण इतक्या धीम्या गतीने चालू आहे. त्यामुळं पायरी किंवा झाडाखाली त्या, त्या पेशंट बसवावं लागतात, नातेवाईकांनी कुठलीच सोय नाही. म्हणजे एक निधी असूनचा काम धीम्या गतीने चाललेलं आहे. हे काम तातडीने व्हावं आणि पेशंटची आणि नातेवाईकाची जी होते गैरसोय ती दूर व्हावी. माणूस गेला तर सुद्धा त्यांना ठेवा जागा नाही, अशी अवस्था ही सगळी संपली पाहिजे आणि त्यासाठी वेळच्या वेळी कामकाज झालं पाहिजे. नियोजन आहे, पाणी हे आहे, पैसा आहे, पण काम धीम्या गतीने चालल्यामुळे हे हाल होत आहे, हे हाल संपवावं.